एकशे सव्वीस, सत्तर, अठ्ठावीस, तीस रुपये, एकशे एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सत्तीस, अठ्ठावीस, चाळीस, एकशे एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, एकशे सत्तेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस रुपये, एकशे एकोणपन्नास, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न, पंचावन्न रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे एकशे सत्तावन्न, सात दोन, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, चौसष्ट, सत्तर, एकशे एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी अरविंद, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, चौऱ्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव रुपये, एकशे सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे दोनशे रुपये अरविंद.
मांडा दोनशे पाच मांडा.
मांडा दहा मांडा. दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास
दोनशे पस्तीस रुपये झाले.
तीनशे रुपये, तीनशे तीनशे रुपये राजू गुप्ता म्हण.